फायनली आजच्या दिवसाची सुरुवात माधुरी करते छत्री ॲडजस्ट. आपल्या आजच्या दिवसाची सुरुवात पहिल्या फ्रँकी पासून स्टार्ट. दादा आलाय मंचुरियन घ्यायला. आजच्या दिवसाची सुरुवात फ्रँकीपासून. माधुरीने फायनली बाजी मारली आज, पण मंचुरियन अजून निघायचे माधुरी तयार. आणि फायनली आजचे मंचुरियन बाहेर, माधुरी तयार, कस्टमर तयार. ओके, सुरुवात. आता आलेत आपल्याकडे मंचुरियन खायला. आणि काय बनवत आहे? दाबेली. आपली दाबेली तयार. ओके, हे बघ वांगे. <laughs> दाबेली तयार, मंचुरियन तयार, आपला रोमॅन्टिक झाड तयार, दादा तयार, सगळे तयार नाही. चलो, फायनली आजच्या दिवसाची सुरुवात. आयुष्य सुंदर आहे, फक्त ते सुंदर आहे बघता आलं पाहिजे ना. फायनली आपल्या आजच्या दिवसाची ग्रेव्ही मंचुरियन तयार, ड्राय मंचुरियन तयार आणि माधुरीची भेल. ओके, सब तयार. दीदी आले भेल घ्यायला, मंचुरियन तयार. आपली मांजर पण तिकडे उभी आहे, ती बघ मंचुरियनची वाट बघते. माधुरीचे चिली मंचुरियन तयार. त्यानंतर मंचुरियन फ्रँकी. ओके, दादा आले मंचुरियन फ्रँकी. भारत गॅस आपले दादा. माधुरीने बनवले नूडल फ्रँकी. नूडल फ्रँकी नंतर चिली मंचुरियन पार्सल, एक नूडल फ्रँकी, चिली मंचुरियन. हा, हे आले दीदी मंचुरियन खायला. उद्या तूच बघ तुला स्वतःला आहे ना. मंचुरियन कुठली फ्रँकी आहे?
नूडल्स आहे, मंचुरियन आहे, व्हरायटीज आहे सगळ्या वेगवेगळ्या.
अच्छा, व्हरायटीज है सब. देखते हैं अब क्या ये सब बनाते हैं. काय काय हे नूडल फ्रँकी. ओके, त्यानंतर मंचुरियन
अरे काय तू मगाचपासून कुठे होतीस तू सांग.
मिक्स फ्रँकी आणि एक नूडल फ्रँकी आहे ना. ओके, दीदीला आहे नूडल्स मंचुरियन फ्रँकी आपले तयार. कारागीर आता चीज फ्रँकी, नूडल चीज.
थांब देते लगेच. झाली गरम होते जरा. मगाशीच सांगून गेले की आता लगेच
आणि नांदगावकर साहेबांचे एकविरा दर्शनवाले आले सगळे फ्रीमध्ये एकविरा दर्शन. जय एकविरा माऊली. आणि नूडल चीज फ्रँकी. ओके, सोहा आली, सोहा कुठे गेली? सोहा, ही सोहा, सोहा. माधुरीने बनवले मिक्स चीज फ्रँकी. ओके, तुम्हाला पण व्हिजिट करायचं असेल तर नक्की व्हिजिट करा Kalachowki Shree Foods. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, श्री फूड्स 33. आयुष्य सुंदर आले, फक्त सुंदर खाता आलं पाहिजे, बरोबर की नाही?
चीज फ्रँकी खाता आली पाहिजे.
आयुष्य सुंदर आहे, फक्त चीज फ्रँकी खाता आली पाहिजे. गँग आली आहे, दुर्वा गँग, दुर्वा गँग आली मंचुरियन खायला. ताई आल्यात भरपूर दिवसांनी. तुला खायला मम्मीकडे पाठवणार तुझी. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा काय करतोय, हा बघा. चुन्नी मुन्नी आ गई. ओ चुन्नी मुन्नी, ए चुन्नी मुन्नी. हो,
होती कुठे सांग पहिले.
आणि नूडल फ्रँकी दोन तयार. ए चुन्नी मुन्नी, ही चुन्नी मुन्नी, काकीची चुन्नी मुन्नी. दीदी आले मंचुरियन खायला. मस्त क्लायमेट हो गया, एक मस्त क्लायमेट हो झालाय एकदम. राजा बाबू आलाय, क्लायमेट मस्त झालाय. माधुरीचे ग्रेव्ही आणि आपले मंचुरियन फ्रँकी.
फोनपेवर 20 रुपये मिळाले.
ताई बस बघ बघून आपल्याकडे आल्यात आहे ना, एकदम एक नंबर. रोज आधी विजिट करतात, आधी बसमध्ये बघतात दीदी आले मंचुरियन खायला और मंचुरियन खायला. कौवा किधर है? वो हेलीकॉप्टर है, सब हेलीकॉप्टर है, देख सब हेलीकॉप्टर घूम रहा है, छोटा छोटा हेलीकॉप्टर. बनवते चीज मंचुरियन फ्रँकी. ओके, दीदीची फ्रँकी. हे सोलं दोनच रुमाल गोपाळी आले. तरी बनवते चीज भेल, चीज चायनीज मंचुरियन भेल. ओके, चीज चायनीज भेल, दादांची भेल. फायनली लाईट लागली आहे. भाऊ पितोय सूप. बोलतो आपण त्या जनरेशनची वार्ता करतो, वडील आणि मुलगा पितात सूप. आपल्याकडे ती झाली घाई आणि आमची पण झाली घाई. सगळे दादा आलाय सूप पियाला, मंचुरियन खायला. सगळं मस्त क्लायमेट, एकदम वातावरण मस्त झालंय खाण्यासारखं. माधुरी बनवते मंचुरियन नूडल्स मिक्स फ्रँकी. कोणाची फ्रँकी?
माझ्या लेकाची.
अच्छा, एलकरांचा कृष्ण आलाय बघा. हा एलकरांचा कृष्ण आहे, कन्हैया, एलकरांचा कन्हैया. आणि हे मंचुरियन नूडल्स मिक्स फ्रँकी त्याचीच आहे, त्याच्यासारखीच मिक्स आहे ना. आणि एलकरांचा कन्हैया. मंचुरियन पार्सल दादा खातोय. म्हणजे चिली मंचुरियन तयार. आपले सगळे उभे आहेत चिली मंचुरियनसाठी. माधुरीच्या फ्रँकी. हो, टाका लवकर चीज पटकन टाकले तर तोपर्यंत मंचुरियन गरम होते.
भाऊ, तुम्हाला खायला पार्सल
माधुरीची झाली आहे घाई बघा, एकदम घाई घाई, गडबड गडबड. आणि आपले चिली मंचुरियन द्यायचे. मंचुरियन तयार आहेत. दादाला एक प्लेट पार्सल आहे. ओके, ग्रेव्ही तयार. कोणाला खायला देऊ ग्रेव्ही?
खायला द्या समोर, भाऊंना एक द्या पार्सल.
आणि माधुरीची चीज मंचुरियन फ्रँकी. हो, सानिकाचे चीज मंचुरियन एकच आपल्याकडे चीज लवर. चीज हे बघा, ही चीज, ही चीज, चीज लवर ही बघा, आहे ना. आता कोण चिडवणारच नाही तुला, टेन्शनच नको घेऊ. तो बघ डोळे लपवतोय. झाली चीज फ्रँक मंचुरियन पार्सल. कोण चिडवणार नाही, घाबरू नको तू, टेन्शन नाही. ज्याला व्हिडिओमध्ये यायचं असेल त्यांनी आवर्जून या इकडे, आहे ना. तुम्हाला पण दाखवू आपण. फायनली आपले मंचुरियन तयार. आणि दादा आलाय खूप दिवसांनी आपल्याकडे दाबेली खायला. आता दाखवतो ना बघा, दाबेली खायला खूप दिवसांनी आलाय. एक आता मंचुरियन तयार. आता मात्र किती गर्दी होती ना 5 मिनिटापूर्वी. हा बघा, है ना, कभी मेला तो कभी अलबेला, नाही तो हम दोन दिनों का केला सब. बाकी बघा आता सगळे खाली आहेत, येतील लगेच आता परत. तोपर्यंत आपले रोमॅन्टिक झाड वगैरे सगळं दाखवूया आपण, बघू. हां हां, हे बघा, हे आपले big customer. Thank you for coming. वा वा, एकदम घायल होतील तुझ्या किसने लोक. हा एकदम आपली स्टॉल स्पेशल गरम तडका भेल तयार. गरमागरम एकदम तडका भेल खायची असेल तर व्हिजिट करा काळाचौकी श्री फूड आणि नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आठवणीने. मॅडमचं चॅनल सबस्क्राईब नक्की. गरमागरम तडका भेल आपली तयार. दादा खातायत ग्रेव्ही मंचुरियन. फायनली आता मंचुरियन आपले आस्ताकडे चाललेत. दादा आलेत मंचुरियन खायला. ओके, आता लवकरच आपली समाप्तीच्या और दीदी आले तरी बनवते आता आपल्या स्टॉलची स्पेशल चीज दाबेली. झाला मस्त. लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि special discount, special cheese, Amul cheese तुम्हाला पण आहे ना. लवकर सबस्क्राईब करा आणि कधी येत आहे, व्हिजिट करताय. चीज दाबेली स्पेशल, अमूल चीज दाबेली बघा, हीच आपल्या इकडेच भेटणार, काळाचौकी श्री फूड्स, आंबेवाडी नाका. नक्की व्हिजिट करा. चीज दाबेली. दीदी आले मंचुरियन घ्यायला. दादाची चीज दाबेली. दादा आला, व्हिजिट केले, धन्यवाद. हो, धन्यवाद. माधुरीने बनवले चीज फ्रँकी. दादा मंचुरियन. हो, काय खायर करताय आता? ग्रेव्ही मंचुरियन माधुरी करते. माधुरीचं ग्रेव्ही मंचुरियन. साईचे मित्र आले, साई मारतोय गप्पा. दादानी खाल्ली भेल. ओके, डन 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 डन. हो, आम्ही रोज ब्लॉगिंग करतो, तुम्ही कधी करणार? हा, आमची व्हिडिओ करा कधीतरी. हा, लोकांना कळून दे इकडे कारागीर कोण आहे, काय आहे. अबे शेठ आपले आपले हा करताय सेट काम. हा बघा शाही काय करतायत, टाइमपास. माधुरी बनवते चीज दाबेली, आपली स्पेशल चीज दाबेली.
चीज दाबेली.
चीज दाबेली तुम्हाला पण खायची असेल तर व्हिजिट करा श्री फूड काळाचौकी आंबेवाडी आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आयुष्य सुंदर आहे, फक्त चीज दाबेली खाता आली पाहिजे. मस्त एकदम, एक नंबर. आणि हे बघा गाडी, लॉकडाऊनची आठवण करून देते ही गाडी आहे ना. ग्रीन ग्रीनवाले म्हणजे कोण होते? मेडिकलवाले ना.
हा.
ग्रीन अजून काढलं नाही लॉकडाऊनचं, आता तसंच ठेवलं बॅग. चला, चीज दाबेली तयार, या खायला. निघालो घरी. मंचुरियन चीज फ्रँकी आपल्या निकिताची. निकिता आली आपली बचपनवाली कस्टमर. ओके, चलो बाय.